तर देशातील वीज कंपन्यांच्या रेटिंगमध्ये महावितरण शेवटच्या क्रमांकावर आहे. केंद्रीय ऊर्जा मंत्रालयामार्फत देशभरातील वीज वितरण कंपन्यांच्या कामाचा आढावा घेतला. यात सत्तेचाळीसाव्या क्रमांकावरून बावन्नाव्या क्रमांकावर घसरलेले आहेत. महावितरण शेवटच्या क्रमांकावर घसरण्याचं कारण म्हणजे वीज गळती, वीज खरेदी विक्रीत पारदर्शकता नसणं, तसंच ग्राहक सेवेतही कमी असण्याची कारणं समोर आली आहेत. तर ए प्लस रेटिंगमध्ये Adani Electricity पहिल्या क्रमांकावर आहे. याच विषयावर वीज ग्राहक समितीचे अध्यक्ष विलास देवळेंशी आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी संवाद साधलाय, बघूया.
देशभरातील वीज कंपन्यांच्या रेटिंगमध्ये महावितरणचा क्रमांक हा घसरलेला आहे. सी रेटिंगमध्ये बावन्न क्रमांक हा आलेला आहे आणि निश्चितच ही खेदजनक बाब आहे. माझ्यासोबत आत्ता वीज ग्राहक समितीचे अध्यक्ष आहेत नाशिकचे विलास देवळे, जे खरं तर ग्राहक मंच देखील ते काम बघतात. मला सांगाल की तुम्ही स्वतः जवळपास तीस पस्तीस वर्ष ही सेवा केलेली होती महावितरणमध्ये, काय एकूण यामागची कारणं वाटतात?
नमस्कार, मी विलास देवळे, नाशिक जिल्हा ग्राहक पंचायतीचा सेक्रेटरी व वीज ग्राहक समितीचा संस्थापक अध्यक्ष आणि केंद्र सरकारच्या नोडल एजन्सीचा प्रमुख आहे. मी वीज वितरणामध्ये नोकरी करत असतानाच मला जाणवायला लागलं होतं की वीज वितरण कंपनी बरोबर काम करत नाही. मग आम्ही प्रयत्न खूप केला, परंतु आज आता जो सर्वे आलेला आहे पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचा, की जी वित्तीय पुरवठा करणारी संस्था आहे आणि आपल्याला परतावा मिळेल का नाही या वीज वितरण कंपनीकडनं, म्हणून ती त्याचं लेखापरीक्षण, ऑडिट आणि सगळं तपासणी करत असते. त्यांनी रेटिंग जे दिलेले ते बावन्न रेटिंग दिले. बावन्न कंपन्यांचं त्यांनी परीक्षण केलं आणि बावन्न नंबर वीज वितरण कंपनीचा दिला आणि सी मायनस मायनस रेटिंग दिलेलं आहे. ते हे दुर्दैवाची गोष्ट आहे नाशिक महाराष्ट्रातल्या ग्राहकांची, आणि वीज मंत्र्यांनी तात तातडीने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अनागोंदी वाढल्यामुळे वीज वितरण कंपनी ही प्रभावीरित्या सेवा देत नाही आहे, त्यामुळे तिथं बावन्न रेटिंग आलं आहे. Adani चं पहिलं दुसऱ्या रेटिंगमध्ये आहे. बेस हा उपक्रम सार्वजनिक आहे, तो सुद्धा पहिल्या पाचमध्ये आहे. तर मग आपली कंपनी का बरं येऊ शकत नाही? तर याच्यावर ग्राहकांचा दबाव वाढला पाहिजे, मुख्यमंत्र्यांचा दबाव वाढला पाहिजे आणि मीडियाचा दबाव वाढला पाहिजे की तुम्ही चांगल्या सुधारणा करा आणि उत्तरदायी राहा ग्राहकांना, तर काही खरं नाही तर काही खरं नाही आहे वीज वितरण कंपनीचं. आणि त्याचा सगळा आर्थिक भार आता ग्राहकांवर जातो आहे आणि पैसे जास्त देऊन सेवा सेवेचा स्तर घसरला जातो आहे. तर याच्यामध्ये ग्राहकांनी विचार करावा, मीडियाने पण याच्या पाठपुरावा करा, अशी आमची नम्र विनंती आहे.
आपण बघत आहोत ही खरं तर यामागची कारणं आहेत. जर आपण बघितलं तर सुधारणा यामध्ये जर व्हायची असेल तर सरकारने खात्याची गंभीर दखल कुठेतरी आता घेतली पाहिजे. बावन्न क्रमांक आलेला आहे, मात्र एकीकडे ही परिस्थिती असेल तरी मात्र दुसरीकडे ए प्लस ग्रेडमध्ये महाराष्ट्रातील एकमेव ए ई एम एल ही जी कंपनी आहे ही आलेली आहेत. ए प्लस ग्रेडमध्ये पहिला क्रमांक तिचा आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता महाराष्ट्र सरकार याची दखल घेणार का? एम एस सी डी S एलच्या कामामध्ये असेल, ऊर्जा विभागाच्या कामामध्ये सुधारणा येणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा विकी पवार, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.